असू दे, असू दे.
तुपावाले आले बघा, दुधाचे डेअरीचे चेअरमन आले बघा, व्हाईस चेअरमन. किती लाजला. अरे तुला काय वैभवला नेऊन ठेवलंय तिकडं?
आणायचं रविवारी.
करमतंय का? परत नेऊन सोड त्याला.
नाही नाही, रविवारी.
मोना येते म्हणते का?
हा.
अगं मोने म्हणा ये ना, शेजारच्याच वर्ष सराद आहे म्हणा, म्हातारे तुला लागल्यावर कळन का?
आई सांगितले का?
आणि आमचा भाऊडून ना तूप घेऊन आलाय मैत्रिणींना, दाखव. हो का, लय लेकरू काम करतं. हो का, त्या डेअरीवाल्यांचं आमच्या भाऊडून दुधाचं असतं होय र.
हम्म.
सकाळचं जे संध्याकाळचं बी जातो, सकाळचं तर कितला जातो तू?
5 वाजता.
पहाटे 5 वाजता, 5 वाजायचे बी आधी घर जातो.
5:30.
आणि मग ह्यो टाईम होतो त्याला यायला 1:30 वाजता त्या. मग रवी भाऊला म्हणलं येताना तू सिमेंटचे किती पिशवी आणल्या?
3 बॅग.
सिमेंट कमी पडलं आज, गवंडी जास्त इथं, कारण का 2-3 दिवसात हे काम उरकायचं आहे ना आत्याच्या वर्ष श्राद्धापर्यंत. आणि तरी नाशिकला जायचं होतं, तुम्हाला म्हणलं होतं पाडव्याच्या आधी घर मशनी येते, पण नाही जायला जमलं नाही, कारण का काय सगळं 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 गडबडीत चाललंय. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं एवढं 2-3 दिवस जाऊ द्या, आत्यांचं सोमवारी वर्ष श्राद्ध होऊन द्या आणि मग जाऊ. होय बाबा.
बरोबर.
तर तूप नव्हतं, तूप कमी पडलं होतं, म्हणून कवड्याला म्हणलं 1 लिटर तूप दे बाये. आता ती लाडू करायचं ते तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळात लगेच लाडू केलेलं. मी लिहिते ॲड्रेस. हो का, ऑर्डर सगळ्यांच्या तिकडं बघू शकता, मटेरियल तिकडं हाय. आता मसाला आज मिळेल, आता आज टाकाय पुरता हाय, आजच्या पुरता. उद्याच्याला टाकायला उद्याच्या ताईसाहेबांचं उद्याची उद्या टाकता येईल. नानीन त्या करतात हरभऱ्याच्या डाळीचं सांडगं. एका ताईसाहेबांची ऑर्डर होती, दिवसभर डाळ भिजायला घालायची रातभर. मटकीची डाळ पावशेर, हरभऱ्याची डाळ 1 किलो आणि कशाची डाळ? मुगाची डाळ पावशेर, मटकीची डाळ पावशेर, हरभऱ्याची डाळ 1 किलो, असं 1.5 किलोचं सांडगं होतं.
मुगाची,
ते त्यांच्या पद्धतीने होतं भिजाय घालून.
छान लागते तर.
हां, ती भिजाय घालायची होती रात्रभर आणि मग पाण्यातनं काढायची होती, मग त्याचं सांडगं करायचं होतं. मग मी पण तसंच केलं, एक नंबर सांडगं. आणि आमच्या पद्धतीने करतोय आम्ही ताईसाहेब, तुम्ही तुमच्या पद्धतीने भिजाय घालाय सांगितलं, आम्ही भिजावलं, पण ती कसं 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 केलं ते दाखवते. हरभऱ्याच्या डाळीचं ज्या ताईसाहेबांचे सांडग्याची ऑर्डर होती त्यांचं आज चाललं तिथं. 2-3 दिवस काय आम्हाला सवड नव्हती हो. म्हणून पाणी कुणी सांडलं गणेश? आणि माझं हे असं ॲड्रेस लिहायचं चाललं छानपैकी. अशा ऑर्डरी असतात बघा. सांडगे, मसाला, मसाला, हळद, सांडगे, मसाला, डिंक लाडू, हे असं चाललंय. आणि लाडूचं दळलं ती तुम्हाला दाखवते 1 मिनिटात मी. आई ग, व्हिडिओ तर असं सकाळ धरणं नाहीच, कारण का लय लय गडबडीने चाललंय सगळं. इथं खोबरं दळायचं, ही भाजून ठेवलंय, काल मसाला भाजला. ही परत अजून हळकुंड फोडून ठेवली, कारण का हळद एवढीच राहिली आज, आता दळावं लागेल अजून. ही सांडगं नाणीला म्हणलं भरून ठेवा आजच्या पुरतं. इकडं ही मिरची पावडरचं पॅकिंग करून ठेवली. मसाला एवढा आहे आजच्या पुरता आहे, उद्याच्यासाठी येतोय, पण अजूनही द्यायचं आहे. राडा करू नका. कुकू लावाय गेली कपाळाला, थोडंसं ही झालं सांडलं.
वो इधर भाई हो जाएगा.
अहो, ते आलं सर घेऊन घ्या. त्यांचा नंबर आहे का भाऊंचा? त्या त्यांना सांगा आणलं म्हणाव सिमेंट.
हाँ.
इकडं ही सांडगं इथं, इथं ही सांडगं इथं, ही वाळतात इथं अजून म्हणून ठेवल्यात इथं.
सुवर्ण
बघा शकता तुम्ही, हो का? एकदम नाजूक. नानी लय नाजूक सांडगं करतात नानीन ताई. बघायचं का तुम्हाला? हो का?
जा रे तिकडे, इथं मेरा तेल निकाल भाग गए इधर से, पैसा नहीं देगा जा.
लय नाजूक आहेत. बांधकाम किती झालंय तुम्हाला दाखवते.
नहीं देगा रे.
जेवाय सुटल्यात सगळी.
तो बाकी बता के गया क्या तू? हम इसको पूछना कितना तकलीफ हो गया मेरे को.
झोपा झोपा. हे असं चाललंय बघा.
माल मेरे को
जेवायला त्यांना सांगा ना फोन करून म्हणा आणलं सिमेंट.
तकलीफ तो होता है कि नहीं?
खिडक्या दोन झाल्या बसून. ह्या बाकीच्या आज दुपारनं बसवायचे ना? आज काय राहत नाही, शेवट लास्ट पर्यंत न्यायचंय ना?
काम ही है वो.
दोन दोन पिलरनी. इकडे एक दरवाजा ठेवलाय मैत्रिणींना. ती काम दाखवायचं नव्हती लगेच पूर्ण झाल्याशिवाय, पण बरेच म्हणले, बरेच जण म्हणले अक्का काम दाखव, काम दाखवा. मग म्हणलं चला. हे असं ही साईट तुम्हाला ही दाखवलीच नव्हती, ती साईटच दाखवते व्हिडिओमध्ये वगैरे. तर हे असं आहे, बघू शकता. हे अशी झाडं बिडं आहेत. इथं चिंचचं झाड आहे, इथं एक झाड आहे, इथं एक झाड आहे. म्हणजे ना बायकांना काम करायचं म्हणलं तरी उन्हाचं ना हे झालं नाही पाहिजे, ऊन नाही लागलं पाहिजे. इकडं चिंचचं झाड आहे. इकडला एरिया दाखवलाच नाही मी तुम्हाला अजून. असंच आहे. इथं काय होतं, ह्या साईडला उन्हाळ्याची सावली लई असते, दिसते का? आणि ह्या साईडला गार लागतं म्हणून इकडं ही अशी चौकट ठेवली आहे, जेणेकरून इथं जिना आहे. आपलं पॅकिंग जिन्याखालीच होणार का? तर जिन्याने जगायला शिकवलं. तिकडल्या बंगल्यात पण जिन्याखालीच पॅकिंग करत होतं, त्यामुळे इथंच करायचं त्यांना म्हणलं. आणि उन्हाळ्याचं पॅकिंग करत असताना गार हवा लागावी म्हणून हा दरवाजा ठेवला आहे. इथं दिवसभर पॅकिंग चालली ना तरी पण ही नाही होणार, ऊन नाही लागणार. आणि इथं कांडप वगैरे इथं ठेवणार आहे, मसाला भाजायचं ही सगळं. आणि खिडक्या भरपूर टाकल्या तर इथं ऑफिस आपलं इथं होणार आहे. हे ऑफिससाठी जागा आहे, मनीषा मसाल्याचं ऑफिस इथं होणार. ह्या दोन खिडक्या, जेणेकरून इथं जर काम चाललं ना दिवसभर, इथं जर बसलं एखादी महिला कोणी ऑफिसमध्ये तर इकडलं पण दिसणार, इकडलं पण दिसणार, इकडलं सगळं असं. ह्या साईडचं दिसते का? इथं बसून खुर्ची ठेवायची. आणि वरती तर काय एकदम गार लागतंय. होय, कसलाच उकडा नाही का नाही हो?
नाही होत.
लय गार लागतंय कौलांमुळं. आणि या की हिथं नाणी किती गार वाटतंय बघ. हिथं आपल्याला जिथं मसाले पॅकिंग करायचे तिथं.
आणि इथं पण एक खिडकी ठेवली आहे इथं इथं हो का?
कुठं?
वर अजून गार लागला.
अहो लय गार लागतंय,
लय गार लागते, भारी लागते वाटते.
खूप छान वाटतंय माझ्या मनात. ही दरवाजा बघ ना, आणि इथं किती गार लागतंय. तुम्हाला मी म्हणलेलं का नाही आपल्याला
नाही नाही, हवा येते भारी हो. आता इकडं खिडकी, इकडे खिडकी, इकडे खिडकी, इकडे खिडकी, किती छान वाटते बघ.
सगळ्या खिडक्याच इथं वाटतंय का नाही? ही तर सगळ्यात मोठी खिडकी ठेवली ना ही
100 फुटाची खिडकी.
100 फुटाची खिडकी ठेवली का?
हा.
तर हिथं आहे ना ते मसाले वगैरे भाजत असताना ना त्याचं ते धूळ असते ना ती साठून नाही राहिली पाहिजे, तर ती धूळ आहे ना अशी बाहेर गेली पाहिजे त्याच्यामुळं. या की स्वातीताई आल्यात आमच्या. आणि मला ह्या चाफ्याच्या झाडाची लई काळजी लागली होती. मला वाटायचं भिंत घातल्यावरती ह्या झाडाला आहे ना माझ्या पाणी मिळायचं नाही, पण माझ्या चाफ्याला तर रोजच पाणी मिळेल. टाकी ठेवली इथं.
ती स्वतः येते.
हां हां, असू दे, कसं वाटतंय सांगा नक्की बांधकाम.
लय छान वाटतंय गार.
नानी काम करताना दिवसभर कसं वाटेल इथं?
बाई, मस्त वाटलं, मस्त.
अजिबात तरी उकडन का? बांगल्यात जाणारच नाही आपण कसलंच.
इथं सगळ्या गोष्टी आता काय कशाला जाणी कशाला आलती म्हणजे येईना पण.
हा येते ना की ते दातोळच काहीतरी चाललंय त्यांचं. एवढ्या खिडक्या आहेत एवढ्या,
लय छान वाटतंय, गार गार वाटतंय ग मला तर. तिथं झोप म्हणा एवढ्यात लय भारी झोप येते.
आणि बांधकाम मोठं यावं. अव गायबच माझा इरबळ झोपून राहील बघा तुम्ही.
नाही नाही, भारी वाटतंय मरायला इथं झोप.
चला आजच्या दिवसापुरता एवढाच व्हिडिओ. आणि प्लास्टर किती दिवसात होईल ना? ना बांधकाम आज होतंय सगळं,
हे
बांधकाम आहे.
आज बांधकाम होतंय, प्लास्टर 2च दिवसात होईल ना?
हा, आहे.
बांधकाम ते ह्याच्या बरोबर आहे का?
आतलं एक दिवस जाईन.
होय होय होय,
आत नाही पण बाहेर नाही.
हां हो, वरती पण आहे की थोडं थोडं 2 इटाचं थर.
ह्याच्या बरोबर आहे का बांधकाम? अगं.
वरती पण पिलर लावायचेत की नाना?
हा, वरती लावायची.
सांगा काय आणायचंय?
साखर घेऊन या मला येताना.
कोणाला सांगू?
बापूला.
कुठल्या?
कुठले?
काजडच्या?
हो.
किती आणायची?
15 किलो असतील किती?
15 किलो साखर किती दिवस जाईल?
काय एक दिवस का जायना.
<laughs> बरं ठीक आहे सांगते. आणि बापू म्हणल्या मी नाही आणणार.
आणतो म्हणले आज, पण म्हणलं येता येता येत्यान घेऊ.
आणि मग बापूंनी साखर आणल्यावर आईला कुठं, आईला कशी बसवायची गाडी?
हा साखर किती पाहिजे तर 15 किलो नाही, डबल टिबल आणते ती याला. मोहरं मांडून आणते की साखर तेवढी.
बर बर, मग आता बापूंना फोन करून सांगायची काय गरज नाही, हिडवीमध्ये बघते ना बापू.
हा. नाही पण आणायचं नाही, पण ते जाऊ द्या. अहो उद्या आता पाहुणं रावळं आलं म्हणजे त्याला काय करायचं? हा,
आमच्या
बैलवाडी येणार, उंडवडीवाली येणार, ह्याच्यावाडी हांगवाडी. हा
अयो काळजी सगळ्याची हाय भाऊला.
का नाही येत? आणि मग आता काय घ्यायचं कब्बर त्याचं निदान.
बर सांगते.
इथं भारी होते ऊनच नाही.
आ मैत्रिणी ना ग, बंगल्यापेक्षा हीच भारी दिसते माणसं म्हणतात ते. हो का, इकडे दरवाजाचं इकडे एक तोंड आहे असं.